आपण सुरुवातीला अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे काम करत होते, त्यानंतर कांशीरामसोबत जुळले आणि BSPचे काम मोठ्या जोमाने केले. त्यात आपण महाराष्ट्र राज्याचं उपाध्यक्षपदसुद्धा आपण भूषवलेलं आहे. आणि कांशीरामसोबत बऱ्याच वर्ष काम केल्यानंतर कांशीराम मरण पावल्यानंतर, त्यांचा देहांत झाल्यानंतर आपण जो आपला याच्यात BSPमध्ये सक्रिय नाही राहिलात तुम्ही आणि त्यानंतर अचानकच 2015मध्ये आपण बिरसा क्रांती दलाची स्थापना केली आणि आपण एका समूहासाठी, आदिवासी समूहासाठी काम करण्यास सुरुवात केली. तर हा आपला प्रवास थोडक्यात आम्हाला आपल्या चर्चेच्या माध्यमातून आम्हाला सांगावं अशी अपेक्षा.
अतिशय चांगला प्रश्न आहे, पण सर्वप्रथम मी Birsa Kranti Dal यांचा जो स्टुडिओ आपण इथे निर्माण केला त्या सर्वांचं पहिल्यांदा मी अभिनंदन करेन आणि सर्वप्रथम सर्वांना जय सेवा, जय बिरसा, जय भीम. आणि आमचे विदर्भाचे प्रमुख सन्माननीय मारुतीजी उईके यांनी जो प्रश्न विचारला हा खरं म्हणजे एकूणच माझ्या सामाजिक आणि राजकीय चळवळीच्या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाचा प्रश्न असा तो प्रश्न आहे. खरं म्हणजे मला सुरुवातीपासूनच समाजाच्या संदर्भामध्ये काहीतरी करण्याचा, त्या संदर्भामध्ये काही आंदोलन असेल किंवा वैचारिक आंदोलन असेल, एक समाजाला जागवण्याच्या दृष्टिकोनातून आपण सातत्यानं काहीतरी केलं पाहिजे अशी एक भूमिका माझी नेहमीची असल्यामुळे मी सुरुवातीलाच प्राध्यापक श्याम मानव यांच्या अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती या समितीचा मी यवतमाळ जिल्हा जेव्हा सुरुवातीला स्थापन झाली ही समिती, तेव्हा यवतमाळ जिल्ह्याचा मी महासचिव म्हणून तेव्हा मी काम करत होतो. आणि तेव्हा विशेषतः आदिवासी समाजामध्ये इतक्या प्रचंड अंधश्रद्धा आहेत, वेगवेगळ्या पातळीवरच्या अंधश्रद्धा आहेत, अत्यंत रोजच्या जीवनामध्ये जगताना सुद्धा पदोपदी अंधश्रद्धा आम्हाला दिसते आणि त्या अंधश्रद्धा केवळ दिसते अशातला भाग नाही, तर त्या अंधश्रद्धांमुळे समाजाचं शोषण होतं. शोषण करते छानपैकी समाजाचं शोषण करतात. आणि म्हणून मला असं वाटलं की आदिवासी समाजातल्या आणि समग्र सर्व समाजातल्या अंधश्रद्धा मुळात दूर झाल्या पाहिजे. समाज हा विवेकवादी झाला पाहिजे. समाजाला खरं काय खोटं काय, क्षीर नीर आपण ज्या पद्धतीनं म्हणतो, विवेकशील समाज उभा होऊन आणि त्याला खरं खोटं क्षीर नीर हे त्याला ओळखता आलं पाहिजे. जर या माणसाला हे ओळखता आलं खरं आणि खोटं, तर तो माणूस खोट्याला बळी पडणार नाही. आणि म्हणून आपण अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम केलं पाहिजे आणि ते आम्ही करत होतो. ते करताना आपण खूप अनेक बाबा बुवा, त्या काळामध्ये खूप बाबा बुवांचं पीक होतं गावागावांमध्ये. कोणाच्या अंगात यायचं, कोणी मंत्रतंत्र करायचा, कोणी अनेक गोष्टी करायचा. आणि हे जेव्हा करत असताना आम्हाला जाणवायचं की याच्या विरोधामध्ये आपण आंदोलन केलं पाहिजे आणि म्हणून आम्ही ते आंदोलन केलं. खरं म्हणजे ही भावना माझ्या डोक्यामध्ये का आली? अनेक लोक, माझे वडील, माझं गाव तसं खूप खेड्यामध्ये, पण माझे वडील सुद्धा हे मंत्रतंत्र करायचे खेड्यामध्ये, ज्या त्यांना जाना गुन्हा माणूस असं म्हणायचे त्या काळामध्ये. आणि जेव्हा माझ्या भावाला एक बहीण होती, ती आता नाही आहे, तर त्या माझ्या बहिणीला साप चावला. म्हणजे माझ्या बहिणीला म्हणजे माझ्या वडिलाच्या बहिणीला, माझ्या आत्याला साप चावला. आणि साप चावल्यानंतर त्या गावामध्ये, आमच्या गावामध्ये साप उतरवण्याची कला जी होती ती माझ्या बापाकडे होती. आणि मग आम्हाला वाटायचं की आता माझे वडील आहे म्हणजे काही मरू देणार नाही, या साप उतरवणारच. आणि मग त्यांना मारुतीच्या पारावरती घेऊन जाणे, तिथं ठेवणे आणि मग निंबाचा पाला, मग मिरच्या, आणि ते खाल्ल्या म्हणजे गोड लागते का कडू लागते, याच्यावरनं त्यांचं विष किती आहे, कसं उतरवल्या जाते, याचा निकष ही माणसं ठरवायची आणि मंत्रतंत्र बोलायची. आणि मग हे सगळं करत असताना सुद्धा माझ्या वडिलांना, त्यांच्या बहिणीला म्हणजे माझ्या आत्याला ते काही वाचवू शकले नाही, ते मरण पावले. आणि मग माझ्या वडिलांना कळलं की हे सगळं झूट आहे आणि मंत्रतंत्रावरनं माणसं म्हणजे माणसं जगवता येत नाही, वाचवता येत नाही. आणि मग आम्ही तेव्हा माझ्या सांगायला लागलो की किती साप विषारी असतात, कोणते बिनविषारी असतात, विषारी चावल्यावरती काय होते, बिनविषारी चावल्यावरती काय होते. म्हणजे बिनविषारी साप चावला तर तुम्ही मंत्र तंत्र काय करायचं ते किती करत राहा, कारण माणूस मरत नाही. पण विषारी चावला तर तात्काळ त्याला दवाखान्यात नेलं पाहिजे, त्याला अँटीव्हेनमचं इंजेक्शन दिलं पाहिजे, तरच तो वाचू शकतो. हे सूत्र जे आहे हे तेव्हा लोकांना आम्हाला सांगायला लागलं आणि माझ्या वडिलांनी तेव्हापासून ते बंद करून टाकलं. आणि मला गंमत अशी वाटली की ते आम्हाला म्हणाले की मंत्र काय म्हणता तुम्ही?
हे साप उतरवायचा आहे, मंत्र काय? तर ते म्हटले आर बांधू पार बांधू नदीची धार बांधू, आज बांधू उद्या बांधू काल बांधू परवा बांधू, आणि मग या गुरुची आण त्या गुरुची आण छू, असं म्हणायचं. काहीतरी काहीतरी शब्दांचा वापर करणं अशा पद्धतीने ते होतं. आणि म्हणून मग आम्हाला वाटलं की याच्या विरोधामध्ये सुद्धा हे काम करणं गरजेचं आहे. खरं म्हणजे खेड्यापाड्यामध्ये तेव्हा डॉक्टर नव्हते, म्हणून तेव्हा यांचं चालत होतं अशा लोकांचं. ते काही गोष्टींमध्ये मानसिक आधाराची पण गरज असते. आणि तेव्हा अशी माणसं ज्या गावातल्या गावात, काही काही माणसं तर गावात मी पाहिली की जमिनीवरचीच माती घ्यायची, पाण्यामध्ये टाकायची अशी चिमटीने, काहीतरी फू फा करायचं, भारलेलं पाणी, हे पाणी दिलं पिल्याबरोबर तुझ्या पोटातले सगळे विकार बरे होतील, तुला तुझं पोट दाखव थांबणं. हे खरं जे मानसिक आहे, हे त्यांना होत काहीच नाही, पण हे फक्त मानसिक आहे. अनेक रोग हे मानसिक असतात, शारीरिक फार कमी असतात. अनेक रोग मानसिक असतात आणि म्हणून मानसशास्त्राच्या दृष्टिकोनातून हा उपाय ती माणसं करतात. पण त्याच भरोशावर सगळ्या आजारानंतर त्याच्या भरोशावर राहिले तर मग तो जो कठीण आजार आहे तो बरा होत नाही. आणि म्हणून त्याने वैद्यकीय उपचार घेतले पाहिजे, योग्य डॉक्टरांकडे गेलं पाहिजे, सल्ले घेतले पाहिजे, त्याच्यातून पुढे तुमचं जीवन सुधारेल. आणि म्हणून मला असं वाटलं की अंधश्रद्धा आम्ही ते काम करत होतो, हे सगळं आम्ही करत होतो. हे करताना काय झालं, हे करता करता अनेक वेळा आम्हाला जाणवायचं, जेव्हा प्रशासन शासन जेव्हा आम्हाला मदत करत नव्हतं, प्रत्येक ठिकाणी अडवायचं. जेव्हा आम्ही एखाद्या बाबा बुवाकडे गेलो, त्यांना अटक करायला सांगितलं तर पोलीस ऐकत नव्हते, तहसीलदार ऐकत नव्हते, कोणी मोठा अधिकारी पदाधिकारी ऐकत नव्हता. आम्हाला जाणवायचं की हे का ऐकत नाही, हे सगळं खरं असताना ही माणसं मदत का करत नाही? घटनेमध्ये 51 क मध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन जागृती करणे हा घटनेचा मूलभूत कर्तव्य आपल्याला सांगितलंय. घटनेमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करा, जागृती करा असं आपल्याला सांगितलं असताना सुद्धा कोणतेही शासन आणि प्रशासन या संदर्भात काहीही करत नाही हे आम्हाला जाणवायला लागलं. आणि मग हे कोणाच्या आदेशानं करतात हे सगळेजण? तर आम्हाला जाणवले पॉलिटिकल आदेशाने करतात. एखादा आमदार बोलला की तात्काळ धावून जातात, एखादा खासदार बोलला की तात्काळ जाऊन जातात, एखाद्या पार्टीचा मोठा पदाधिकारी आला हे सगळे लोक धावून जातात, पटापट काम करतात. असं एकंदरीत पाहिलं. आणि मग मला वाटलं की याच विचाराचं म्हणजे फुले शाहू आंबेडकरी, कोणत्याही पॉलिटिकल पार्टीत मी काम करायला गेलो नाही, तर फुले शाहू आंबेडकरी किंवा बिरसा मुंडा अलीकडे आपण त्यांना जोडतो, हा जो परिवर्तनाचा विचार आहे, विज्ञानाचा विचार आहे, समाज परिवर्तनाचा विचार आहे, या विचाराच्या संदर्भामध्ये काम करणारी एक पार्टी मला मान्यवर कांशीरामजींच्या नेतृत्वामध्ये दिसली. आणि ते 1984ला ती पार्टी स्थापन झाली आणि त्या पहिल्या बॉडीचा महाराष्ट्रातल्या मी प्रदेशाचा उपाध्यक्ष म्हणून ते काम करायला लागलो आणि ते काम मी जवळजवळ 2007 पर्यंत केलं. कारण 2006ला कांशीरामजी यांचं महापरिनिर्वाण झालं. त्याच्यानंतर बहन मायावती यांच्या नेतृत्वात ती पार्टी चालायला लागली. त्यांनीही मला महाराष्ट्राचं उपाध्यक्ष केलं आणि तेव्हापासून मी ते काम इतके प्रदीर्घ काळ महाराष्ट्राचा उपाध्यक्ष म्हणून मी काम केलं. आणि मला त्याचा आनंद हा आहे की मी त्यामध्ये पॉलिटिकली जी गणितं असतात, पॉलिटिकली जो विचारधारा असते, त्याची जी मांडण्याची पद्धती आहे, काम करण्याची पद्धती आहे आणि विशेषतः डाऊन ट्रोडन, ज्याला आम्ही मागासवर्गीय जनता म्हणतो, त्या मागासवर्गीय जनतेला, ज्या जनतेला ज्याची जास्त गरज आहे त्या जनतेमध्ये जाऊन आपण हा विचार त्या काळामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा मला निश्चितपणे फायदा झाला. हे सगळं याच्यातूनच मला आदिवासींच्या संदर्भामध्ये आपण काही केलं पाहिजे, कारण मला असं वाटलं की इतक्या वर्षानंतर हाच विचार आहे की जो आदिवासीचं उत्थान करू शकतो, दुसरा विचार करू शकत नाही. आणि मग हा जर विचार आदिवासीचं उत्थान करू शकत असेल तर हाच विचार आपण आदिवासींपर्यंत नेला पाहिजे. पण जेव्हा मी बसपामध्ये काम करत होतो, बहुजन समाज पार्टीत काम करत होतो, तेव्हा आदिवासींना वाटायचं की, कारण तिथे सगळं बुद्ध दिसायचा, आंबेडकर दिसायचा, फुले दिसायचा आणि या सगळ्या महापुरुषांना या लोकांनी ब्रँड करून ठेवलं होतं. इथल्या RSS वाल्यांनी, इथल्या हिंदुत्ववाल्यांनी या लोकांचे एक टाईप करून ठेवला की हा अमुकाचा नेता, हा ढमुकाचा नेता. आंबेडकर म्हटलं की दलितांचा नेता, बुद्धांचा नेता, आणि बुद्ध दिसला तर मग ते बुद्धच, आणि बुद्ध म्हणजे महार. असं एकंदरीत समीकरण आपल्या महाराष्ट्रामध्ये या लोकांनी केलं. आणि म्हणून बहुजन समाज पार्टीमध्ये बहुजनांचा विचार मांडत होतो आपण, तरी आदिवासी समाज मात्र त्याकडे फार मोठ्या संख्येनं येत नव्हता, त्याला तो वेगळा विचार वाटायचा. आणि म्हणून मला असं वाटलं की आदिवासी समाजाला जर या विचाराशिवाय उत्थान नसेल तर आदिवासी समाज या विचाराकडे आला पाहिजे. मग काय केलं पाहिजे? मग आपण स्वतंत्र एक मुवमेंट उभी केली पाहिजे. आणि म्हणून मग मी Birsa Kranti Dal या नावाने 15 नोव्हेंबर 2015ला ही मुवमेंट उभी केली. आणि आपल्याला सांगायला मला आनंद वाटेल की कमी काळामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण सर्वदूर आदिवासींमध्ये संघटन पोचवण्यामध्ये, हा विचार पोचवण्यामध्ये आपल्याला यश मिळालेलं आहे. त्यामुळे हे संघटन मी उभं केलेलं आहे.
अंधश्रद्धा निर्मूलन पासून तर कांशीरामसोबत फुले शाहू आंबेडकर विचारधारेचं काम करता करता आणि त्यानंतर Birsa Kranti दलाची स्थापना करून आदिवासीपर्यंत फुले शाहू आंबेडकर बिरसा विचार कशा पद्धतीने पोहोचवण्यात येईल, त्याच्यात त्यांचा आत्मसन्मान कसा जागरूक करता येईल, असा आपला थोडक्यात प्रवास माननीय दशरथ मडावी सरांनी आपल्या चर्चेतून येथे सांगितलेला आहे. वेळोवेळी आपल्याला मार्गदर्शन करत राहतात, आपल्या स्टुडिओत येऊन मार्गदर्शन करत राहतात सर. त्यांचं मी <clears throat> एवढी माहिती आपल्याला इत्थंभूत माहिती दिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो, धन्यवाद व्यक्त करतो. जय भीम, जय भारत.